जय जिजाऊ, जय शिवराय. मी रुद्र अनिल पाटील, इयत्ता 7वी, केबीएच विद्यालय, मालेगाव कॅम्प, जिल्हा नाशिक येथे शिकतो. आज मी शिवजयंतीच्या निमित्ताने आपल्या समोर दोन शब्द सांगण्यासाठी उभा आहे. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लग्न लागल जडली एडी प्रीत, लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. या शांता शेळके यांनी लिहिलेल्या कवितेच्या ओळी सर्व काही सांगून जातात. शिवपूर्व काळात सरदार होते, तलवारी होत्या, पराक्रम होते, पण शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती अशी म्हणण्याची मुभा नव्हती. कारण स्वराज्य नावाची गोष्टच अस्तित्वात नव्हती. सर्व सरदार वतनदार हे शूरवीर असले तरी सुद्धा गुलामीच्या बेडीत अडकलेले होते. यांच्या तलवारी परकीय यवनांसाठी चालत होत्या आणि यांच्या धमन्यांमध्ये वाहत असलेले रक्त छोट्या छोट्या वतनदारांसाठी वाहत होते. स्वतःला मराठा म्हणून घेणारी अनेक मातब्बार सरदार घराण्यांनी आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही आणि मोगलशाही अशा सर्व शहांच्या पायाशी आपला स्वाभिमान आणि अभिमान गहाण ठेवला होता. कोणातरी शहाची कृपा व्हावी म्हणून त्यांच्या पायाशी लोटांगण घालीत होतो. मराठ्यांनी मर्दुमकी गाजवावी, रणांगण मारावे, फार तर फार छोटी मोठी वाडी उभारावी, पण राजा होण्याची लालसा कोणी मनात ठेवू नये असा प्रघात त्या काळी होता आणि हेच संस्कार पिढ्यानपिढ्या पेरले जात होते. स्वातंत्र्याचे महत्व आम्हाला पारतंत्र्यातील परिस्थिती समजून घेतल्याशिवाय येत नाही, हे आज वर्तमान परिस्थितीमुळे आम्हाला पदोपदी दिसून येते. आपल्या प्राणाचे बलिदान देणाऱ्या लोकांचे महत्व समजून घेतल्याशिवाय शिवकाळातले स्वराज्य आणि स्वराज्यामुळे आलेले स्वातंत्र्य आम्हाला समजून घेता येणार नाही. सालबादाप्रमाणे शिवजयंती येईल, नेहमीप्रमाणे उत्साहाने देखील साजरी होईल. जो तो त्याच्या त्याच्या आकलनाप्रमाणे शिवचरित्र सांगेल, बॅनर लागतील, मिरवणुका निघतील, पण शिवचरित्रातनं काय शिकावे हेच आम्हाला समजले नाही किंवा हेच आमच्या लक्षात आले नाही तर पुन्हा पुन्हा आमचीच गफलत होईल. शिवजयंती जोरदार साजरी करणाऱ्या डोक्यांची म्हणजेच माणसांची गर्दी वाढत जाईल, पण शिवरायांच्या विचारांची पेरणी कधी झालीच नाही तर या महाराष्ट्राच्या मातीत विचारांचं कसदार पीक घेता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांनी व विचारांनी तयार झालेल्या महाराष्ट्राच्या कसदार मातीत विचारांचं पीक घ्यायचं असेल, कसदार पीक घ्यायचं असेल तर विचारांशिवाय दुसरा पर्याय नाही, हे सर्वप्रथम लक्षात घ्यावे लागेल. आज महाराष्ट्रातील वेगवेगळे लोक वेगवेगळ्या निमित्ताने मुद्दामून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. हा महाराष्ट्र उभा करणाऱ्या शिवरायांचा पुतळा कोसळतो आणि शिवप्रेमी म्हणून आपण पूर्ण ताकदीने व्यक्त होत नाही तेव्हा शिवरायांचा विचार किती महत्वाचा आहे हे आमच्या लक्षात येते. आज शिवचरित्र ऐकण्यापेक्षा शिवचरित्रातनं काय शिका शिकावे आणि कशासाठी शिकावे हे समजून घेणे आवश्यक झालेले आहे. जेव्हा जेव्हा शिवजयंतीच्या निमित्ताने व्यसनाच्या आहारी जात असलेली तरुणाई 19 फेब्रुवारीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज निर्व्यसनी होते आणि त्यांच्या शरीरात व्यसनाला थारा नव्हता या इतिहासातल्या गोष्टीचे वर्तमानात आचरण करून हा महाराष्ट्र उभा करणाऱ्या शिवरायांचा पुतळा कोसळतो आणि शिवप्रेमी म्हणून आपण पूर्ण ताकदीने व्यक्त होत नाही, तेव्हा शिवरायांचा विचार किती महत्वाचा आहे हे आमच्या लक्षात येते. आज शिवचरित्र ऐकण्यापेक्षा शिवचरित्रातनं काय शिकावे आणि कशासाठी शिकावे हे समजून घेणे महत्वाचे झालेले आहे. जेव्हा जेव्हा शिवजयंतीच्या निमित्ताने व्यसनाच्या आहारी जात असलेली तरुणाई 19 फेब्रुवारीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज निर्व्यसनी होते आणि त्यांच्या शरीरात व्यसनाला थारा नव्हता या इतिहासातल्या गोष्टीचे वर्तमानात आचरण करून जोपर्यंत व्यसनमुक्तीचे संकल्प घेणार नाही आणि प्रत्येक तालुक्यात दरवर्षी किमान 100 मुले व्यसनमुक्त होणार नाही तोपर्यंत शिवचरित्रातून काय शिकावे हा मुद्दा समाजासाठी महत्वाचाच असेल. जेव्हा जेव्हा शिवचरित्रात रांझ्याच्या पाटलाची गोष्ट ऐकून आपण परस्त्रीकडे वाकड्या नजरेने पाहणार नाही, या महाराष्ट्राच्या बलात्काराच्या घटनांचे आकडे कमी होणार नाही, तोपर्यंत शिवचरित्रातून काय शिकावे हा मुद्दा महत्वाचाच असेल. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नये ही इतिहासातली ओळ ऐकून जोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांची होणारी फसवणूक पिळवणूक बंद करणार नाही तोपर्यंत शिवचरित्रातनं काय शिकावे हा मुद्दा महत्वाचाच असेल. छत्रपती शिवाजी महाराज हे धार्मिक असले तरी धर्मांध नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज हे श्रद्धावान असले तरी अंधश्रद्धावान नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू धर्म अभिमानी असले तरी इतर धर्मांचा द्वेष करणारे नव्हते. महाराष्ट्र आणि महाराष्ट्र धर्म बुडवला जात असताना, तत्वांची आणि आदर्शांची माती होत असताना, सत्तेच्या बाजारात लोकशाही बोली लावून विकली जात असताना शिवचरित्रातून काय शिकावे हा मुद्दा महत्वाचाच असणार आहे. शिवबा की शिवराय, बहुजन प्रतिपालक की गो ब्राह्मण प्रतिपालक, शिवरायांचे राज्य हिंदू की हिंदवी, शिवरायांची नीती धार्मिक की निधर्मी, असे असंख्य वादात शिवचरित्रात आहे. शिवचरित्र आणि वाद हे जणू एक समीकरण झालेले आहे असेच कधी कधी वाटायला लागते. आणि मूळ इतिहास सोडून छत्रपती शिवाजी महाराजांची तत्वांची आदर्शांची चर्चा सोडून मग शिवप्रेमी या सर्वात अडकत जातात. आपल्या मुद्द्यांना खरे ठरवण्यासाठी अनेक वेळा मुद्द्यांवर येतात. राजकीय सत्तेच्या हुद्द्यांवर असणारे अनेक कारस्थाने नेते मग या सर्वांचं भांडवल करतात. खरं म्हणजे छत्रपती शिवरायांवर प्रेम करणारा मग तो मावळा कोणत्या विचारधारेचा असला तरी त्याच्यात एक गोष्ट सारखीच सापडते, ती म्हणजे त्याच्या धमन्यांमधले वाहत असलेले शिवप्रेम आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा फक्त ढाल तलवारीचा नसून इथल्या कष्टकरी, शेतकरी, भूमिपुत्रांच्या हक्क अधिकारांचा इतिहास आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई ही फक्त शत्रूच्या विरोध नसून राजा होण्याच्या लालसेने हबापलेल्या आणि आपल्याच लोकांचे शोषण करणाऱ्या प्रवृत्तींच्या विरोधात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील एकेकी प्रसंगाची वर्तमानात योग्य सांगड घालून आपल्या आयुष्यातील सामाजिक, व्यवहारिक आणि वैयक्तिक संकटांना हिमतीने, संयमाने आणि आत्मविश्वासाने सामोरे जाण्यासाठी उपयोगात आणूया. जो समाज इतिहास विसरतो तो समाज कधी इतिहास घडवू शकत नाही. या वाटेवर आज महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या जनतेची वाटचाल सुरू आहे. आपण इतिहास विसरण्यापेक्षा तो योग्य पद्धतीने समजून घ्यावा आणि त्यातून एक सक्षम समाजाची निर्मिती व्हावी हीच अपेक्षा या निमित्ताने करतो. तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचेही आभार. मी शिवरायांच्या चरणी माझे दोडके मोडके शब्द नम्रतेने अर्पण करतो. तुमचे आमचे नाते काय? जय जिजाऊ, जय शिवराय.